अवकाळी पावसाने अकोल्यातील डाबकी रोडवर कहर केला आहे. रुंदीकरणाच्या अपूर्ण कामामुळे नाले भरले आणि पाणी थेट दुकानांच्या बेसमेंटमध्ये शिरल्याने किराणा व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून महापालिकेच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले. अकोला शहरातील डाबकी रोडवर रविवारी दुपारी आलेल्या अवकाळी पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला. रुंदीकरणाचे काम सुरू असल्यामुळे नाल्यांची व पाईपलाईनची कामे रखडलेली आहेत. परिणामी पावसाचे पाणी थेट अपूर्ण नाल्यात साचले आणि तिथून दुकानांच्या बेसमेंटमध्ये शिरले. मुरली हॉटेलच्या शेजारी असलेल्या सरस्वती प्रोव्हिजनच्या बेसमेंटमधील गोडाऊनमध्ये कमरेपर्यंत पाणी साचल्याने प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. किराणा माल संपूर्ण भिजल्यामुळे लाखोंचे नुकसान झाले आहे. परिसरातील इतर अनेक व्यापाऱ्यांचीही अशीच परिस्थिती झाली असून पाणी साचून गाळ निर्माण झाला आहे. हे नुकसान टाळता आलं असतं तर महापालिकेने नियोजनबद्ध पद्धतीने रुंदीकरणाचे काम वेळेत पूर्ण केले असते. स्थानिक व्यापाऱ्यांनी संताप व्यक्त करत महापालिकेवर गलथान नियोजनाचा आरोप केला आहे. आम्ही कर भरतो पण संरक्षण मात्र नाही, असा सवाल व्यापाऱ्यांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणावर महापालिकेने अद्याप कोणतीही ठोस प्रतिक्रिया दिली नसली तरी नागरिक आणि व्यापारी वर्गाकडून तात्काळ नुकसान भरपाई आणि जलनिहाय सारणाची व्यवस्था करण्याची मागणी होत आहे. डाबकी रोडवरील ही दुर्घटना म्हणजे प्रशासकीय दुर्लक्षाची झळ लोकांना कशी सोसावी लागते याचे ठळक उदाहरण ठरत आहे.